श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे रविवार, उद्या आहे ramnavami. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी रामतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी केलेल्या सेवेंचं आपल्याला अगणित फळ मिळत असतं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आता रामनवमीच्या दिवशी भरपूर महिला व पुरुष उपवास देखील करतात. आता उपवास करत असताना देखील काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. तसेच तुम्ही उपवास करणार नसाल तरी पण घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर त्या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. मग या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. रामनवमीचा दिवस म्हणजे हिंदू धर्मात एक अत्यंत पवित्र दिवस म्हणून मानला गेला आहे. या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता. रामाला युगपुरुष म्हणतात. गेली कित्येक शतके श्रीरामाची पूजा घरोघरी मनोभावे केली जाते आणि रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांचा पाळणा घरोघरी हलवला जातो. श्रीराम हे आदर्शाचं प्रतीक आहे. तसेच माता दुर्गेची नवरात्रही याच दिवशी संपन्न होणार आहे. देवळामध्ये श्रीरामांच्या जन्माचा गजर केला जाईल. भक्तिभावात आणि आनंदात ramnavami साजरी केली जाईल. रामनवमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही. सूर्याला आपण या दिवशी जर अर्घ्य दिलं तर आपल्याला आयु आरोग्य लाभतं. तसेच आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच रामनवमीच्या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे, केसरी रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त या दिवशी आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. कारण की कोणतंही शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करतो. अगदी पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर अशा वेळेस काळ्या सोडून कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करा. फक्त पिवळा रुमाल तुम्ही दिवसभर सोबत ठेवला तरी पण चालेल. तसेच भगवान श्रीरामांच्या पूजेमध्ये पिवळे वस्त्र, पिवळी फुले आणि पिवळे चंदन अर्पण करावं. असं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मग तुम्ही त्यांना पिवळ्या रंगाची झेंडूची फुले अर्पण करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्यांना सुकलेली फुले असतील किंवा खराब झालेली फुले असतील तर ती चुकूनही अर्पण करायची नाही.
तुळशीची माळ श्रीरामांना अर्पण करावी. तुळस ही भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे आणि भगवान श्रीराम हे श्री विष्णूंचाच एक अवतार आहे. अगदी तुम्ही या दिवशी एक तुळशीपत्र जरी तुम्ही भगवान श्रीरामांना अर्पण केलं तरी पण चालेल. त्यामुळे आवर्जून तुळशीपत्र अर्पण करू शकता. फक्त संध्याकाळच्या वेळी आपण या दिवशी तुळशीपत्र हे तोडायचं नाही. अगदी तुळशीपत्र शिळं देखील होत नाही, त्यामुळे खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. रामनवमीच्या दिवशी स्नान दानाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. आपल्या शक्तीनुसार गरजूंना दान करावं. हे दान अत्यंत पुण्याचं मानलं जातं. तसेच रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. श्रीरामनवमीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने इतरांबाबत वैरभाव मनात ठेवू नये. इतरांसोबत आपण भांडणतंटे वादविवाद देखील करायचे नाही, कारण की भरपूर वेळा सासू सुना असतात किंवा जावा जावा असतात, त्यामध्ये जरी भांडण झाले त्यानंतर आपण पूजा करायला बसलो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही. त्यामुळे आपल्याला पूजेचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. त्यामुळे या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे होऊ द्यायचे नाही. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत आपण या दिवशी राहायचं नाही किंवा या व्यक्तींच्या इथे आपण जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपलं जर एखाद्या व्यक्तीसोबत पटतच नसेल तर अशा व्यक्तीपासून आपण चार हात लांबच राहायचं आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर त्यामधील पहिली वस्तू म्हणजे तांदूळ. आता तांदूळ, मीठ, साखर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. असे म्हणतात की ज्या घरामध्ये या वस्तू संपूर्णपणे संपतात आणि त्यानंतर आणल्या जातात तर त्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. त्यामुळे या वस्तू संपण्याच्या अगोदरच आपण नेहमी घरामध्ये आणून ठेवाव्या. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहते. आता तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या तीन वस्तू आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच दूध, दही देखील या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. आपण तसे तर संध्याकाळी दूध दही कुणालाही देत नाही, पण आपण जर या दिवशी दही दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या घरामधील झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपल्याला अगदी जुना झाडू आपल्याला टाकून द्यायचा असेल तर तो देखील आपण या दिवशी घराबाहेर टाकायचा नाही. असं केलं तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते.
तसेच आपला झाडू या दिवशी कुणालाही देऊ नये. आता सहसा झाडू कोणी मागत नाही, पण शेजारी कोणी नवीन राहायला आलं तर असे व्यक्ती झाडू मागत असतात. आपण आपला झाडू जर कुणाला दिला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जाते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. अलक्ष्मी ही दुर्भाग्याची, अपयशाची देवी समजली जाते. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आता मग जर दारावर कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? अशा वेळी तुम्ही त्या व्यक्तीला तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला खाण्यासाठी काही देऊ शकता किंवा अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. तसेच एखादी जर महिला असेल तर त्या महिलेची तुम्ही ओटी देखील भरू शकता, कारण की नवरात्र चालू आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये एखाद्या सुवासीन महिलेची ओटी भरली तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्यामुळे ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच गाय, कुत्रा, मांजर असे पाळीव प्राणी जरी आपल्या दारावरती आले तर त्यांना देखील हकलून लावायचे नाही किंवा त्यांच्यावरती देखील काठी उचलायची नाही. तुम्ही त्यांना देखील काहीतरी खायला आवर्जून द्यायचंच आहे. तसेच या दिवशी आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये आवर्जून जायचं आहे. दर्शनासाठी तुम्ही तिथे आवर्जून जावं. पिवळ्या रंगाची फळे असतील किंवा पिवळ्या रंगाचा कोणताही पदार्थ असेल तर तो या दिवशी तुम्ही प्रभू श्रीरामांना अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगाची केळी अर्पण करू शकता किंवा अगदी पिवळ्या रंगाचे बेसनाचे लाडू असतील, पिवळी मिठाई असतील तर ती तुम्ही प्रभू श्रीरामांना अर्पण करायची आहे. थोडा वेळ तिथे राहून द्यायची आहे. नंतर ती मिठाई गोरगरिबांना वाटून द्यायची आहे किंवा मंदिरामध्ये जे काही व्यक्ती उपस्थित असतील तर त्यांना ते वाटून द्यायचे आहे. यामुळे देखील प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या रामनवमीच्या दिवशी अनेक ठिकाणी काही कार्यक्रम देखील असतात. मग नवीन दुकानाचे उद्घाटन असेल किंवा वाढदिवस असेल तर अशा वेळेस आपण आपल्या घरामधील ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतील तर त्या आपण द्यायच्या नाही. मग माता लक्ष्मी स्वरूप वस्तू म्हणजे माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा इतरही काही पूजेसंबंधित वस्तू असतील. आता आपली सख्खी बहीण असेल किंवा सख्खा भाऊ असेल तर अशा वेळेस आपण चांदीची मूर्ती देखील देत असतो, पण असे आपण चुकूनही करायचं नाही. यामुळे आपल्याच घरातील लक्ष्मी ही निघून जात असते. त्यानंतर घड्याळ देखील कुणालाही भेटवस्तू द्यायचं नाही, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असतं. अगदी कुठे काही कार्यक्रम असला तर तुम्ही नवीन साडी देऊ शकता किंवा कपडे दिले तरी पण चालेल, फक्त या वस्तू आपण चुकूनही द्यायच्या नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी पूजा करताना देखील आपण काळ्या रंगाचा आसन घेऊन पूजा करायची नाही. आता प्रत्येक वेळेस आपण दिवा विझला तर तो दिवा परत लावत असतो, पण रामनवमीच्या दिवशी दिवा जर विझला तर आपण दुसरा दिवा लावायचा आहे, तोच दिवा आपण परत लावायचा नाही. आपण जर असे केले तर आपल्यालाच अडचणी अडथळे हे येत असतात. आता या रामनवमीच्या दिवशी मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. कांदा लसूण हा आपल्या जेवणामध्ये नसावा. आता ज्यांना पण उपवास करायचा आहे त्या व्यक्तीने देखील अगोदरच्या दिवशी देखील कांदा लसूण हा खायचा नाही, तसेच मांसाहार देखील करायचा नाही. तसेच अशा काही भाज्या आहे की ज्यांचे देखील आपण सेवन करायचे नाही. त्यामध्ये वांग्याची भाजी असेल, कोबीची भाजी असेल तर या भाज्यांचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.